मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग बत्तीस. आता पुढं. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व अगदी वेळेच्या एक तास आधीच हजर होते. सुनील आणि अभय एकीकडे सोबत बसले होते. पुढल्या बाजूने व्ह्यू चांगला येईल याचा विचार करत होते. निमिष, सलोनी या दोघी कॉफी घेत एकीकडे सोबत गप्पा मारत होत्या व मायरा, गीता, रुबी, केतकी अशा चौघी मिळून गॉसिप करत होत्या. तू आणि अभय आता बोलत नाही का? मायराने निमिषला विचारले. नाही, तो स्वतःला काय समजतो काय माहीत. तसे पण मी आता नाईल कंपनीच्या सीईओला डेट करत आहे. ही बघ, त्याने मला रिंग गिफ्ट केली आहे. निमिष ती रिंग दाखवत म्हणाली. वाव! मायरा, गीता, रुबी एकदम म्हणाल्या. फाय लॅकची आहे. निमिष भाव खात म्हणाली. सर्व तिची स्तुती करत होत्या. तिथे शेजारच्या टेबलवर अभय आणि सुनील होते. जेणेकरून त्यांना ऐकू जाईल अशा आवाजात ती बोलत होती. अभयला जळवण्यासाठी हे एकमेव कारण होते जेणेकरून तिला नकार देऊन त्याने खूप मोठी चुकी केली आहे आणि ती आता खूप खुश आहे हे दाखवण्यासाठी तिथे तिचे प्रयत्न सुरू होते. पण अभयचं त्यांच्या गप्पांकडे लक्ष नव्हते. तो गिरिजाला फोन ट्राय करत होता. ही मुलगी पण ना, अजून काय करते काय माहीत. अभय पुटपुटला. कोण मुलगी? सुनील इकडे तिकडे पाहू लागला. इथे तर एकापेक्षा एक भारी आहेत. कोणत्या मुलीबद्दल बोलत आहेस तू? जी या सगळ्यात वेगळी आहे तिच्याबद्दल. अभय हसत म्हणाला. गिरिजाबद्दल बोलत आहेस का? सुनील त्याची चोरी पकडत म्हणाला. हम्म. तो थोडं लाजत म्हणाला. काय म्हणते मग ती? कुठपर्यंत आली गाडी? सुनील हसत म्हणाला. मुझसे अभी तक स्टार्ट भी नहीं हुई. अभय कॉफीचा घोट घेत म्हणाला. म्हणजे नेमकं काय समजू? सुनील म्हणाला. She reject me. तो ओठांचा चंबू करून म्हणाला. काय? तुला रिजेक्ट केले तिने? सुनील जोरातच वरडत म्हणाला. जरा हळू बोल ना स्टुपिड. असे म्हणत त्याने मागे पाहिले. निमिष आणि तिची गँग हसत होती. मायरा म्हणाली, कुणी रिजेक्ट केलं असेल अभयला? ऑफकोर्स मी. अजून कोण असेल? माझ्याबद्दलच बोलत असेल. निमिष मागून हसत त्याच्याकडे पाहत होती. अभयने तिला लूक देत पुढे पाहू लागला. ही नेहमीच मला भाव देतच नाही. सुनील म्हणाला. तिच्या प्रेमात पडू नकोस, नागिन आहे ती. ॲक्च्युली नागिन मालिकेत सूट होईल. अभय हसत म्हणाला. तुला चावली होती का? सुनील भुवया उंचवत म्हणाला. जाऊ दे चल इथून, आपल्याला नजर लागेल तिची. असे म्हणत तो कॅमेरा उचलून सुनीलसोबत निघून गेला. गिरिजाला थोडा उशीर झाला. गिरिजा रूम लॉक करत तिथून सांगितलेल्या ठिकाणी जाऊ लागली की तेवढ्यात तिला मागून आवाज आला, गिरिजा थांब. तिला वाटले अभय असेल. तिने पाहिले तर करण तिथे तिच्या जवळ येऊन उभा राहिला. Hi, good morning Girija. तसे तसे ती हसली. Good morning. रात्री किती वाजता पोचले? साडेतीन पावणेचार वाजले होते. सगळे गेले असतील. ती समोर पाहत म्हणाली. मी मुद्दाम त्यांच्यासोबत गेलो नाही. करण म्हणाला. का? गिरिजा म्हणाली. ते सर्व खूप गोंधळ घालतात. इरिटेट होतो मी आवाजाने. मला शांतता जास्त आवडते म्हणून मी थोडा लेट निघालो. आत्तापर्यंत त्यांची मज्जामस्ती आटपली असेल. करण म्हणाला. त्याच्या खांद्यावर लॅपटॉपची बॅग होती. ते दोघे जात असताना समोर असलेल्या कॉटेजच्या खिडकीतून अतुलने गिरिजा आणि करणला सोबत जाताना पाहिले. अतुलला वाटले हाच तो मुलगा असावा ज्याच्याबद्दल सारिका म्हणत होती. हा आहे का तो? गिरिजा त्याच्यासोबत फिरते तर दुसरं कोण चांगले भेटणार आहेत तिला? तो ड्रिंकचे घोट घेत तिरकसं हसला. एकीकडे स्नेहा इन्स्टाग्राम पाहत असताना तिला अभयच्या स्टोरीमध्ये गिरिजा आणि तो सोबत असलेला सेल्फी दिसला. तो पाहून तिच्या मनात पुन्हा जळजळाट निर्माण झाली. ही गिरिजा तर इथून लवकर गेली होती ना? मग ती अभयसोबत कशी काय? ती अभयसाठी थांबली असेल का? आणि जरी काही कारणास्तव थांबली असेल तरी तिला अभय आवडत नाही म्हणून सुद्धा त्याच्या शेजारी बसायची काय गरज होती तिला? गिरिजा मला फसवत तर नाही ना? स्नेहाच्या डोक्यात एक एक विचार सुरू झाले. कधी एकदा मीटिंग संपवून तिकडे जाते असे झाले होते तिला. खरंच आपल्याला उशीर तर नसेल झाला ना? गिरिजा जाता जाता थोडी घाबरली होती. Don't worry, आज पहिलाच दिवस आहे. आज लोकेशन शोधण्यात वेळ जाईल. त्यात त्या मॉडेल्सचे नखरे इतके असतात ना की बस रे बस. म्हणाला. गिरिजा हसली. दोघांचे विचार एकमेकांशी पटत होते. ते दोघे तिथे पोहोचले. निमिष आणि सलोनी शूटसाठी रेडी होत्या. गीता त्यांचा मेकअप करत होती. अभय त्याच्या कॅमेऱ्यात पाहत होता की त्याला गिरिजा आणि करण गप्पा मारत येताना दिसले. गिरिजा हसताना दिसत होती. ही गिरिजा जेव्हा करण सोबत असते तेव्हा तिला एवढे हसू का येते? माझ्याशी हसायचे काय घेणार आहे ही? तो स्वतःशी म्हणाला. गिरिजाने तिथे जाऊन आधी अभयला पाहिले. तो खूपच डॅशिंग दिसत होता. शूट सुरू झाले. काही ठरल्याप्रमाणे सुरू होते. सर्वांना सर्वांची कामे नेमून दिली होती. ते एका स्किन केअर ब्रँडचे शूट करणार होते. याच कंपनीचे अनेक प्रोडक्ट्स होते. त्या शूटसाठी त्यांच्याकडे तीन मॉडेल होत्या. एक मेल ॲक्टरच्या शूटसाठी येणार होता पण त्याच्या एका दिवसासाठी तो येणार होता. त्यामुळे त्यामुळे तो येईपर्यंत बाकी शूट पूर्ण करायचे होते. आज शूटचा पहिला दिवस होता त्यामुळे सर्वच खूप उत्साही होते. दुबईमधले फेमस प्लेस पैकी एक प्लेसवर ते शूट करणार होते. तेथील बरेच जण यापूर्वीही दुबईला गेले होते. त्यामुळे त्यांना विशेष नाविन्य वाटत नव्हते. पण तरीही ते तिथे आनंद लुटण्यासाठी तयार होते. गिरिजाचं तसं नव्हते. ती पहिल्यांदाच परदेशात आली होती. शिवाय एवढ्या मोठ्या शहरात तिथे भाषाही वेगळी बोलली जात होती. त्यामुळे तिचा पार गोंधळ उडाला होता. जोपर्यंत स्नेहा येत नाही तोपर्यंत तिचे मन काही शांत होणार नव्हता. अभय पण आज कामात व्यस्त होता. ती इकडे तिकडे फक्त गोंधळल्यासारखी पाहत होती. मायरा, गीता, निमिष, सलोनी तिची खिल्ली उडवत होत्या. केतकीला गीता मेकअप करत होती. ही गिरिजा इतकी टेन्शनमध्ये का आहे? एवढ्या सुंदर ठिकाणी पण असे असल्या डिफरंट लोकांना पाहून मूड जातो. निमिष तिच्याकडे उपहासाने पाहत म्हणाले. डाऊन मार्केट लोकांसोबत असली की आपली पण इमेज डाऊन होते. रुबी म्हणाली. त्यात ती माझ्या रूममध्ये राहणार आहे. माझा तर मूडच गेला. मला तुमच्या रूममध्ये घ्या प्लीज. मायरा सलोनीला म्हणाली. नो वे, तूच असे काहीतरी कर, ती स्वतःच तिथून निघून जाईल. सलोनी हसत म्हणाली. आपण तिची मज्जा घ्यायची का? तसे पण इथे कोण आहे तिची कंप्लेंट ऐकून घ्यायला? ती म्हणाली. असे म्हणून त्या प्लॅन करू लागल्या. गिरिजा सर्वत्र पाहत होती. तिला वाटत होतं की ती या ग्रहावरची नाही. हे जग तिच्यासाठी नवीन होते. कारण हे जग तिने फक्त सिनेमात पाहिले होते. नकळत एक अनामिक भीतीने तिचं मन खाली वर होत होते. मध्येच तिचं लक्ष अभयकडे जायचं. तो आता सलोनी आणि केतकीसोबत बोलून त्यांना पोज समजावून सांगत होता. ते पाहून तिच्या मनात कुठेतरी खुपत होतं. किती सोपं आहे ना याच्यासाठी हे सर्व. पटकन कुणालाही मिसळून घेतो. जादूगर आहे तो. अगदी कुठलीही मुलगी लगेच प्रेमात पडल्याशिवाय राहू शकत नाही. त्याचा तो मादक आवाज आणि त्याचा तो हटके अंदाज. ती एकटक त्याला पाहतच राहिली होती की तेवढ्यात तिथे मायरा आली. काय सुरू आहे? तसे गिरिजा भानावर आली आणि मायराकडे पाहिले. काय नाही. मला काय करावे लागेल? ड्रेस तर सर्व रेडी आहेत. गिरिजा म्हणाली. हो, पण त्याव्यतिरिक्त तुला मॉडेलसोबत त्यांना मदत करायला हवी. कारण एवढ्या मोठ्या ड्रेसमध्ये त्या जास्त धावपळ करू शकणार नाही. कपडे ब कपडे खराब होतील. सो सो निमिषला काय हवे नको ते तू पाहा. मायरा म्हणाली. ओके. असे म्हणत गिरिजा निमिषजवळ गेली. तिचा ड्रेस फोल्ड करायला मदत करत होती. सोबत तिला इतर कामेही करावी लागत होती. मी हिला इतके फोन करत होतो. फोनचा रिप्लाय तर केलाच नाही वर इथे येऊन बोलायला तयार नाही. अभय मनाशी विचार करत होता. तीही तिकडून त्याच्याकडे पाहत होती. तिलाही त्याच्याशी बोलावेसे वाटत होते पण तो बिझी आहे असा विचार करून ती बोलायचं टाळत होती. एका ठिकाणाहून दुसरीकडे असे ते शूट घेत होते. शूट सुरू असताना करण गिरिजाजवळ येत म्हणाला, गिरिजा, आज तुझं काम संपेल का? नाही, अजून नाही. का बरं? गिरिजा म्हणाली. आपण दोघे इथंच कुठेतरी थोडं फिरून यायचं का? करण म्हणाला. बाकीच्यांच्या सर्व त्यांच्या त्यांच्या गप्पा चालू होत्या. गिरिजाशी कुणी बोलत नव्हते. गिरिजा नाराज होत किंचित हसून करणकडे पाहू लागली. बरं ठीक आहे, पण जवळच जाऊयात. गिरिजा म्हणाली. Don't worry, मी यापूर्वी इथे येऊन गेलो आहे. त्यामुळे मी त्यामुळे मी तुला कुठे हरवणार नाही असे म्हणत तो हसला. थोड्या वेळाने शूटमधून ब्रेक घेऊन सर्व लंचसाठी गेले. अभय गिरिजाला शोधू लागला, पण ती कुठे दिसत नव्हती. ती आणि करण लंच करायला दुसरीकडे गेलेत. सुनील अभयला पाहून म्हणाला. पण त्यांनी आपल्याला पण सांगायचं ना? ते ऐकून अभयचा मूड ऑफ झाला. तो तिथून निघून गेला. हा कुठे गेला आता? सर्व एकदाच चर्चा करू लागले. गिरिजा आणि करण थोड्या पुढे एका रेस्टॉरंटमध्ये गेले होते. बरं, तू काय खाणार आहेस? व्हेज मागवू ना? तो म्हणाला. हो, व्हेजच मागव, पण जास्त काही नको, थोडं लाईटलीच. थोडं लाईटलीच असायला हवं. ती म्हणाली. वाटत नाही तू पहिल्यांदाच इथे आली आहेस. करण म्हणाला. का, असे का म्हणत आहेस? गिरिजा म्हणाली. नाही म्हणजे आल्यापासून तू एकही फोटो काढला नाहीस. बाकी सर्वजणी खूप शो ऑफ करत आहेत. तू त्यातले काहीच करत नाहीस. अगदी नॉर्मल वागत आहेस. तो आश्चर्याने म्हणाला. हां, ते मला नाही आवडत. मी फारसे फोटो काढत नाही. काही फंक्शन असेल तरच. करण पुढे काही बोलणार तोच मागून एका मुलीचा आवाज आला. वा गिरिजा, कमाल आहे तुझी. येताना एकासोबत आली आणि इथे तर दुसराच कुणी आहे. मस्त मज्जा चालली आहे तुझी. सारिका तिथे उभी राहून तिचा एक्सपेन्सिव्ह गॉगल खाली सरकवत म्हणाली. तिला पाहून गिरिजा उभी राहिली. तुला काही प्रॉब्लेम आहे का? गिरिजा तिच्याकडे पाहत म्हणाली. मला काय प्रॉब्लेम असेल? मी अतुलसोबत खूप खुश आहे. पण बिचारी तू, काय काय करावे लागतंय तुला पैशांसाठी. असे म्हणत ती हसू लागली. कोण ही, काय बोलत आहे? करण म्हणाला. त्यावर गिरिजा त्याला शांत करत सारिकाकडे पाहू लागली. तू इथून जा सारिका, उगाच तमाशा नको करूस. गिरिजा रिॲक्ट करत म्हणाली. मी जाणारच आहे, पण तुझा तो आधीचा हिरो, तो कुठे आहे? ती गॉगलचं टोक ओठात धरत म्हणाली. माझ्याबद्दल बोलत आहेस का? मी इकडे आहे डिअर. अभय तिकडून तिला हाय करत म्हणाला. गिरिजा आणि करण पण तिकडे पाहू लागले. सारिका त्याला पाहून चार पावले मागे झाली. मला वाटतं तू मला अजून विसरली नाहीस. एवढ्या जोरात कानाखाली मारून तरीही तू माझी आठवण काढशील असे वाटले नव्हते. माझ्या प्रेमात वगैरे पडली नाहीस ना?
तो येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. बरं काय म्हणत होतीस तू गिरिजाला? परत बोल जरा, मी ऐकले नाही म्हणून विचारतोय. तो म्हणाला. कुठे काय, काही नाही. ती घाबरून म्हणाली. अच्छा, that's like my girl. असे म्हणत त्याने तिच्या डोक्यावरचा चष्मा काढून खाली टाकला व तो पायाने चिरडला. ए काय करतोयस? एक्सप्रेसिव्ह होता तो. सारिका हात पाय झटकत म्हणाली. हो का? नेक्स्ट टाईम त्याच्या जागी तू असशील. तो तिच्याकडे रागाने पाहत म्हणाला. ते ऐकून सारिका भीतीने तिथून पटापट निघून गेली. ती गेली तसे अभयने त्या दोघांकडे पाहिले. कोण होती ही मूर्ख मुलगी? करण म्हणाला. ती माझ्या. गिरिजा पुढे बोलणार तोच अभय म्हणाला. ती तिच्या लांबच्या नात्यातली आहे. भांडखोर आहे खूप. सोड तिचा विषय. अभय गिरिजाकडे पाहत म्हणाला. अभय ये ना तू पण, आम्हाला जॉईन कर. करण वरवर म्हणाला. नाही नको, मला भूक नाही. शूट थोड्या वेळात सुरू होईल, लवकर या. असे म्हणत तो गेला. गिरिजाला अपराधी असल्यासारखे वाटू लागले. अभय दरवेळी आपल्याला नकळतपणे मदत करतो, पण आपण काय करतो त्याच्याशी? फक्त भांडण. या भावनेने तिला आतून त्रास होत होता, पण कुठेतरी जाणीवही होती की मी त्याच्या लायक नाही. थोड्या वेळाने पुन्हा शूट सुरू होणार होते. मेकअप टचअप करत होत्या. गिरिजा अभय बसलेल्या तिथे गेली आणि त्याच्याशी बोलू लागली. अभय. गिरिजा म्हणाली. काय बोल, काय काम आहे? तो म्हणाला. काही काम नाही. गिरिजा म्हणाली. मग कामाशिवाय तर तू माझ्याशी बोलत नाहीस ना, म्हणून म्हटले. तो तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. असे नाहीये, पण तू असे का बोलत आहेस? राग आला आहे का तुला माझा? गिरिजा म्हणाली. तो दूर पाहत हसला. मला का राग येईल असे वाटतं तुला? तो पुन्हा तिच्याकडे पाहत म्हणाला. ते मी. गिरिजा पुढे काही बोलणार तोच समोरून येणाऱ्या अतुलकडे तिचं लक्ष गेलं. तो त्यांच्याच दिशेने येत होता आणि त्याच्या पाठोपाठ सारिकाही. ते दोघे नक्की मला इथे ते दोघे नक्की मला इथे पाहून तमाशा करतील, गिरिजा विचार करत होती. लगेच अभयचा हात पकडला आणि पटकन त्याला घेऊन एका केबिनमध्ये शिरली. ते दोघं आता एक प्रायव्हेट केबिनमध्ये उभे होते. गिरिजा नकळत त्याच्या जरा जास्तच जवळ उभी होती आणि तिची नजर काचेतून बाहेर तिकडे होती जिथून ते येत होते. अभय तिला निरखून पाहत होता. रुसवा काढण्यासाठी एकांतात आणण्याची काय गरज आहे गिरिजा? असे वागून तू माझी नियत अजून खराब करशील. तो तिच्या कानात हळूच म्हणाला. तसे ते ऐकून तिच्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. आपण नकळत जरा जास्तच जवळ उभे राहिलो आहोत.
हे तिच्या लक्षात आले. तसे काही नाही ते. मला म्हणायचे होते की तू शांत नको राहूस. तुझ्या मनात काही असेल तर ते बोलून टाक. ती दूर होत म्हणाली. शांत नको राहू म्हणजे मी काही करायला हवे आहे का? आणि मी माझ्या मनातले बोललेले तुला आवडत नाही, हो ना? तो तिच्या दोन्ही बाजूला हात टेकत तिच्या नजरेत पाहून म्हणाला. तू उगाच चुकीचा समज करून घेऊ नकोस. मला तसे काही म्हणायचे नव्हते. दूर हो. ती त्याच्या हाताखालून निघून बाजूला जाऊन उभी राहत म्हणाली. मग मला इथे का आणलेस? इथे फक्त कपल येतात, ते पण रोमान्स करण्यासाठी, प्रायव्हसी मिळावी म्हणून. तो असे म्हणाला तसे गिरिजाला खोकला आला. गिरिजाला आता काय बोलू? अतुल आणि सारिकाबद्दल सांगितले तर तो स्वतःच तिथे जाऊन काही तमाशा करेल म्हणून ती म्हणाली. तू काही खाल्ले नाही ना, म्हणून मी तुला इथे आणले. तू प्लीज काहीतरी खाऊन घे. गिरिजा खोटं हसत म्हणाली. अचानक तुला माझी इतकी काळजी कशी काय वाटू लागली? काय होत आहे नक्की तुला? ठीक आहेस ना? अभय डोळे बारीक करून पाहत म्हणाला. तुला असे का वाटले माहीत नाही, पण मला तुझी काळजी असते. तुला नसेल काही खायचं तर it's okay. आपण जाऊया इथून. असे म्हणत ती असे म्हणत ती दार खोलू जाऊ लागली तसे त्याने दाराचे हँडल पकडले. गिरिजा, सारिका होती का तिथे? खरं सांग. अभय म्हणाला तसे ती पटकन त्याच्याकडे वर नजर करून पाहू लागली की याने कसे ओळखले? गिरिजा, तुला तिच्यापासून पळायची काही गरज नाहीये. चूक तिने केली आहे, तू नाही. यापुढे जर ती तुला काही म्हणाली तर तिच्या कानाखाली दे, समजले ना? तो थोडा रागानेच म्हणाला. ती मूर्ख आहे. मला तिच्या तोंडी लागायचं नसते म्हणून मी तिला टाळत असते. पण तुझं बरोबर आहे. ती त्याच लायक आहे. गिरिजा म्हणाली. बरं ठीक आहे, चल. असे म्हणत अभय तिला बाहेर घेऊन गेला. संध्याकाळी सर्व फ्रेश होण्यासाठी रूमवर गेले. मग तिथून ते सर्व सोबत डिनर करून काही नाईट शूट करणार होते. स्नेहाचा अजून पत्ता नव्हता. शिवाय तिचा फोनही लागत नव्हता. गिरिजा तिचीच गिरिजा तिचाच विचार करत होती. स्नेहा आपल्याला तिच्याबद्दल काहीच का सांगत नाहीये? कधी येणार आहे ती नक्की? एकीकडे मायरा तिच्याशी अनावश्यक काम करून घेत होती. मायरा तयार होत होती तेव्हा गिरिजा तिला म्हणाली, मी पटकन आंघोळ करून घेते, आपण सोबत जाऊयात. माझी तयारी झाली तर मी पुढे जाईन. तू आता कधी तयार होशील? मायरा नखरे करत म्हणाली. नाही, मी लगेच येते. असे म्हणत ती आंघोळीला बाथरूममध्ये गेली. एकीकडे मायराने मुद्दाम गिरिजा आंघोळीला गेली असताना बाहेरून कडी लावून टाकली. ती तयार होऊ लागली. गिरिजाची आंघोळ झाली तसे ती दार उघडू लागली, पण दार उघडेना. अरे, हे दार कसे लॉक झाले? मायरा, मायरा असे म्हणत गिरिजा दार उघडण्याचा प्रयत्न करू लागली.
इकडे बाहेर येऊन मायरा गीता, रुबी, निशा, सलोनी यांना सांगू लागली, ए तुम्हाला सर्वांना एक गंमत सांगू? मी ना आता येताना गिरिजाला बाथरूममध्ये कोंडून ठेवून आली आहे. असे म्हणत ती हसली. सोबत निमिष आणि गीताही हसल्या. पण आता ती येईल कशी? रुबी म्हणाली. थोड्या वेळाने जाऊन आणेन तिला, तोपर्यंत असू दे. मायरा हसत म्हणाली. तू कशाला तिच्याकडे लक्ष देतेस? रुबी म्हणाली. मला म्हणत होती माझ्यासाठी थांब, सोबत जाऊ. मला नव्हते तिच्यासोबत यायचे. मायरा म्हणाली. त्यांच्या टिंगलटवाळ्या सुरू झाल्या होत्या. त्यात गिरिजा त्यांना एकटी सापडली होती. तिच्यावर आधीच मायरा आणि रुबी जळत होत्या. सलोनी आणि केतकीलाही ती आवडत नव्हती. एकीकडे अभय मस्तपैकी फ्रेश होऊन त्याच्या रूममधून कॅमेरा घेऊन निघाला. पण जात असताना त्याला गिरिजाची रूम दिसली. गिरिजा गेली आहे की नाही हे बघण्यासाठी त्याने सहज कुणी नव्हते व दारही उघडे होते. कुठे गेल्या या दार उघडे ठेवून? अभय दार ओढून घेत असताना त्याला आतून टकटक असा आवाज आला. मायरा? त्याने आवाज दिला. तसेच त्याला आवाज आला, अभय? गिरिजा? तो आत जाऊन म्हणाला. अभय, मी बाथरूममध्ये लॉक झाले आहे. प्लीज बाहेरून दार उघड. गिरिजा म्हणाली. अशी कशी लॉक झाली? कुणी लॉक केलं तुला? मायराने? अभय दाराबाहेर उभा राहत म्हणाला. माहीत नाही. गिरिजा म्हणाली. त्याने सहज बाहेरून दार अनलॉक केलं. उघडून पाहिले तर ते लगेच उघडले. हे काय दार उघडले? तो दार उघडत म्हणाला आणि त्याने समोर पाहिले तर गिरिजा टॉवेलवरच होती. तो एकदम भानावर आला. दार उघडण्याच्या नादात आपण आत शिरलो डायरेक्ट. तू बाहेर जा आधी, निर्लज्ज. ती रागाने लालबुंद होत म्हणाली. सॉरी सॉरी, मी जाणूनबुजून आत नाही आलो. सॉरी गिरिजा. ठीक आहे, आता जा रूमच्या बाहेर जाऊन थांब, मी तयार होऊन येते. ती तिकडून म्हणाली. ओके, मी जातो. त्याचं डोकं बधीर झाले होते. अनपेक्षितपणे असे काही घडेल त्याला वाटले नव्हते. गिरिजाला अतिशय ओशाळणे वाटत होते. लाजेने ती कासावीस झाली होती. अजिबात अक्कलच नाही ह्या मुलाला. ती स्वतःशीच बडबडत कपडे घालत होती. ती दहा पंधरा मिनिटांनी तयार होऊन बाहेर आली तेव्हा पाहिले तर अभय बाहेरच उभा होता. तू अजून इथेच आहेस? गेला नाही? ती तिचा स्कार्फ नीट करत म्हणाली. ते मी सॉरी म्हणण्यासाठी थांबलो होतो. सॉरी, मी चुकून आत आलो. माझ्या मनात असे काही नव्हते. अभय नर्व्हस होत म्हणाला. It's okay. तिला काय बोलावे कळत नव्हते. काय? It's okay? Really? तो ओठात हसू दाबत म्हणाला. मी जाते आता. ती रागाने चालू लागली. It's okay का म्हणत आहेस? माझ्यावर रागावणार नाहीस का? तो तिच्यामागे चालत हसत म्हणाला.
तू सॉरी म्हणत होता म्हणून मी it's okay म्हटले. आता हसत का आहेस बावळट? ती चिडून म्हणाली. पण तू बाथरूममध्ये लॉक कशी झाली? आणि कपडे तरी घेऊन जायचे ना, उगाच दुसऱ्यांना दोष लागतो मग. गिरिजा डोळे मोठे करून रागाने लालबुंद होऊन त्याच्याकडे पाहू लागली. तसे त्याने तिच्या चेहऱ्यावर फ्लॅश मारत तिचा फोटो काढला व तिथून पळून गेला. मूर्ख, नालायक, बेशरम, ती पुटपुटत गेली. मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. ह्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल, तुम्हाला अशाच नवनवीन स्टोरी वेगवेगळ्या ऐकायच्या असतील तर नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून म्हणजेच ऑलवर सिलेक्ट करून घ्या, म्हणजे रोजचे व्हिडिओज तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद मंडळी.